मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. मुंबईतील भांडुपच्या खिंडीपाडा भागात मंगळवारी संध्याकाळी संरक्षक भिंत कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. ओमेगा हायस्कूलच्या मागे असलेल्या डोंगरावरून सुमारे 50 फूट उंचीवरून 5 घरे संरक्षक भिंतीसह खाली आली. सुदैवाने ही घरे आधीच रिकामी करण्यात आल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरड कोसळल्याचा थरार काही स्थानिकांनी कॅमेऱ्यात टिपला असून संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संबंधित ठिकाणी मोठ्या प्रमाणात रहिवासी वस्ती असून दरड कोसळल्याची माहिती मिळताच अग्निशमन दल, मुंबई महापालिका व पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिसरातील इतर घरेही सुरक्षिततेसाठी रिकामी केली. दरम्यान या दुर्घटनेने भांडुपच्या डोंगराळ भागातील धोके पुन्हा एकदा समोर आले आहेत. स्थानिक रहिवासियांची प्रशासनाने घराचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा अशी मागणी केली आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.